विखे पाटील या पिता पुत्राच्या डोक्यात nilesh lanke या एकाच नावाचा प्रचंड राग आहे. लोकसभा निवडणुकीत अजितदादांची साथ सोडून शरद पवारांकडे येऊन त्यांनी सुजय विखेंचा पराभव केला. केंद्रातील आणि राज्यातील सत्ता, पाण्यासारखा पैसा आणि प्रचंड ताकद अशा सगळ्या गोष्टी गाठीशी असतानाही लंकेंनी विखेंना आसमान दाखवलं. आता याच लंकेंचं पारनेर जिंकून लोकसभेचं उट्ट काढायचे यासाठी विखे पाटील कामाला लागलेत. या रणनीतीमध्ये विखेंच्या डोक्यात सध्याला तरी 5 नावं असल्याचं समोर येतंय. तर letsupp मराठीच्या ग्राउंड झिरो या आपल्या स्पेशल सिरीजमध्ये पाहूयात parner vidhansabha मतदारसंघातील चुरस. parner vidhansabha मतदारसंघात शिवसेनेच्या विजय औटी यांनी 2004, 2009 आणि 2014 असा सलग 3 वेळेस विजय मिळवत हॅट्रिक मारली. पण 2019 मध्ये त्यांच्याच शिष्याकडून त्यांचा पराभव झाला. nilesh lanke हे त्यावेळेस राष्ट्रवादीचे आमदार झाले. तसं लंके हे औटींचेच कार्यकर्ते. औटी यांची छोटी मोठी कामं करणं आणि त्यांच्यासोबत निवडणुकीचं व्यवस्थापन पाहणं अशी कामं लंके करत. पण दोघांमध्येही काहीतरी कारणांमुळे वादाची ठिणगी पडली आणि तिथूनच अजित पवार यांनी nilesh lanke यांच्यासारख्या जिगरबाज खेळाडूला हेरलं. पण या पहिलवानाने औटी यांचा मोठ्या मताधिक्याने पराभव केला आणि त्यानंतर या मतदारसंघात लंके हेच किंग ठरले. तालुक्यातील ग्रामपंचायती, पंचायत समिती लंकेंनी ताब्यात घेतल्या. नगरपंचायतीवर राष्ट्रवादीचा झेंडा रोवला. सुपा MIDC मध्ये सुद्धा लक्ष घातलं. थोडक्यात लंकेंनी निवडून येताच पारनेरमध्ये सबकुछ nilesh lanke असं वातावरण तयार केलं. कोरोना काळात त्यांनी उभारलेल्या कोविड सेंटरमुळे ते संपूर्ण राज्यभरात पोहोचले आणि तिथपासून लंकेंनी जिल्ह्याच्या राजकारणाकडे मोर्चा वळवला. लोकसभा मतदारसंघातील इतरही भागात त्यांनी दौरे सुरू केले. लग्न, हॉटेलचं उद्घाटन असो की सुखदुःखाचे कार्यक्रम असोत, लंके हजर राहू लागले. जनसंपर्क वाढवू लागले. कार्यकर्त्यांना जोडून घेण्याचा कार्यक्रमच लंकेंनी हाती घेतला. शरद पवार यांच्याकडून सुद्धा त्यांना लोकसभेसाठीचं ग्रीन सिग्नल मिळालं. पण मध्येच राष्ट्रवादीत बंड झालं आणि लंके हे अजितदादांसोबत महायुतीत आले. मात्र त्यांना लोकसभा खुणावत होती. विखे पाटलांच्या दहशतीचं झाकण उडवायचंच हे लक्ष लंकेंनी डोळ्यासमोर ठेवलं होतं. त्यातून लोकसभेपूर्वी लंकेंनी थेट आमदारकीचा राजीनामा देत अजित पवारांना सोडचिठ्ठी दिली. लोकसभेला तुतारी हाती घेत सुजय विखे यांच्या विरोधात शड्डू ठोकला आणि त्यांना पराभवाचा धक्का देत थेट दिल्ली गाठली. आता पारनेरमधून विधानसभा कोण लढवणार अशी चर्चा सुरू आहे. पारनेरमध्ये महाविकास आघाडी विरुद्ध महायुती या दोन आघाड्यांमध्ये लढत होणार आहे. त्यामुळे दोन्ही आघाड्यांमधील पक्षांनी आपापली दावेदारी सांगायला आता सुरुवात केली आहे. मात्र खरी लढत ही nilesh lanke विरुद्ध पालकमंत्री राधाकृष्ण विखे आणि सुजय विखे यांच्यातच असणार आहे. तसं पाहिलं तर ज्या पक्षाचा आमदार त्याच पक्षाचा उमेदवार हे सूत्र दोन्ही आघाड्यांमध्ये आहे. त्यामुळे महाविकास आघाडीत ही जागा शरद पवार गटाला जाईल असा प्राथमिक अंदाज आहे. लंके यांचा या मतदारसंघातील प्रभाव पाहता शरद पवारांचा सुद्धा असाच प्रयत्न असणार आहे. nilesh lanke यांच्यानंतर माजी जिल्हा परिषद सदस्य आणि त्यांच्या पत्नी rani lanke या तयारीला लागल्यात.
त्या मतदारसंघात दररोजच कुठं ना कुठं हजर असतात. पती निलेश लंके यांच्याप्रमाणेच त्या कार्यकर्त्यांचा एकही कार्यक्रम सोडत नाहीत. पण ठाकरे गटाची सुद्धा या मतदारसंघावर नजर आहे. ठाकरे गटाकडून तालुका प्रमुख डॉक्टर श्रीकांत पठारे, नगरपंचायत समितीचे माजी सभापती संदेश कारले यांची नावं चर्चेत आहेत. तर लंकेंच्या विरोधात राधाकृष्ण विखे पाटील यांच्या डोक्यात सुद्धा 5 प्रमुख नावं आहेत. यात भाजपचे नेते आणि जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष sujit zaware पाटील, तर माजी सभापती काशीनाथ दाते, प्रदेश कार्यकारिणी सदस्य विश्वनाथ कोरडे, तालुका अध्यक्ष राहुल शिंदे आणि युवा नेते विजय सदाशिव औटी यांची नावं चर्चेत आहेत. या मतदारसंघात विखेंना मताधिक्य मिळालं नसलं तरीही या मतदारसंघामध्ये विखेंच्या कार्यकर्त्यांचं जाळं हे मोठं आहे. अजित पवार यांच्या गटाकडून देखील ही जागा आपल्याकडे घेण्यासाठी प्रयत्न असणार आहेत. जिल्हा बँकेचे संचालक प्रशांत गायकवाड हे या उमेदवारीसाठी प्रयत्न करतायत. आता या लढाईत नेमकं कोण बाजी मारणार? लंके पुन्हा पारनेरवरचा आपला प्रभाव दाखवून देणार का, की विखे पाटील लोकसभेचं उट्ट काढून लंकेंच्या विजयी रथाला ब्रेक लावणार, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारखंच महाराष्ट्रातील प्रत्येक विधानसभा मतदारसंघाचं अभ्यासपूर्ण विश्लेषण जाणून घेण्यासाठी letsupp मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.